Good morning friends, आज आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या. चला तर मग सुरू करूया. त्रिकोणी संख्या पहिले समजून घेऊया. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार त्याच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. त्याचं सूत्र आहे त्रिकोणी संख्या is equal to पाया गुणेला नंतरची नैसर्गिक संख्या अपॉन दोन. पाया म्हणजे सपोज जर आपण बारा हा पाया घेतला, त्याच्यानंतरची लगेचच नंतर येणारी नैसर्गिक संख्या कोणती? तेरा, त्याला आपण दोन. एक ते शंभरपर्यंत एकूण त्रिकोणी संख्या तेरा आहे. त्या कोणत्या? एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव. ठीक आहे. एक ते शंभरपर्यंत त्रिकोणी संख्येची बेरीज किती आहे? चारशे पंचावन्न. हे आपल्याला पाठच करून ठेवावं लागेल. जेव्हा आपण पेपरमध्ये जाऊ तेव्हा याची आपल्याला खूप जास्त गरज पडणार आहे. सर्वात लहान त्रिकोणी संख्या एक आहे आणि एक ते शंभरपर्यंत सर्वात मोठी त्रिकोणी संख्या एक्क्याण्णव आहे. चला तर मग आता आपण उदाहरणाला सुरुवात करूया. याचा तुम्हाला हवं असल्यास स्क्रीनशॉट घेऊन घ्या. चला तर मग आता आपण पहिल्या आपल्या उदाहरणाला सुरुवात करूया. पंधरा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? आता आपलं सूत्र माहीतच आहे, म्हणजे जी आहे पंधरा हा आता आपला पाया आहे. त्यानंतर लगेच येणारी त्रिकोणी संख्या नैसर्गिक संख्या कोणती? सोळा. म्हणजे पंधरा गुणा गुणिला सोळा अपॉन दोन, बे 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 आठ सोळा, म्हणजे पंधरा आठ किती होते? एकशे वीस. म्हणजे पंधरा पाया असलेली जी संख्या आहे त्याची त्रिकोणी संख्या किती आहे? एकशे वीस. चला आता मग आपण पुढलं उदाहरण घेऊ. एकोणपन्नास पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? चला मग एकोणपन्नास गुणिला पुढील नैसर्गिक संख्या म्हणजे पन्नास अपॉन दोन, म्हणजे बे पंचवीस दोन्ही पन्नास, एकोणपन्नास गुणिला पंचवीस म्हणजेच पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, पाच हातचे आले बावीस, पंचवीस चोक शंभर आणि बावीस एकशे बावीस, म्हणजे याचं उत्तर आला एक हजार दोनशे पंचवीस. म्हणजे एकोणपन्नास पाया असलेली संख्येचे त्रिकोणी संख्या किती आहे? एक हजार दोनशे पंचवीस. अठ्ठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता इथे इथे आपल्याला पाया दिला होता, आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची होती. आता इथे त्रिकोणी संख्या दिली आहे आणि आपल्याला पाया काढायचा. चला तर मग आपण या गणतीला सुरुवात करूया. याची काय अठ्ठ्याहत्तरची काय करायची आहे? इथे दुप्पट करायची, आठ दोन्ही सोळा, सात दोन चौदा पंधरा, म्हणजे अठ्ठ्याहत्तर दोन्ही किती होते? एकशे छप्पन. आता काय करायचं आहे, याच्या अगोदरची जी वर्गसंख्या असेल ती घ्यायची आहे. एकशे छप्पनच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? एकशे चौवेचाळीस. आणि एकशे चौवेचाळीस हा कशाचा वर्ग वर्गमूळ आहे? बाराचा. म्हणजे बारा ही काय झाली आपली त्रि पाया झाला. काय झाली? काय झाला? पाया झाला. आपण जेव्हा हस्तांदोलन बघितलं तेव्हा आपण काय केलं होतं? नंतरची वर्गसंख्या बघितली होती. इथे काय करायचं आहे आपल्याला? अगोदरची वर्गसंख्या घ्यायची. ठीक आहे. आता नंतरचं हे उदाहरण पाहूया. एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? चला तर मग सुरू करूया. एकशे वीस गुणिला दोन म्हणजे हे आलं एक दोनशे चाळीस, बारा दोन चोवीस, दोनशे चाळीस. दोनशे चाळीसच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? दोनशे पंचवीस. आणि दोनशे पंचवीसचा वर्गमूळ किती आहे? पंधरा. म्हणजे एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? पंधरा. आणि पंधराचा स्क्वेअर आपल्याला माहित आहे दोनशे पंचवीस होतो ते. ठीक आहे. आता हे आपण अशा पद्धतीचे गणित बघितले अशाच प्रकारचे, पण आणखीन यामध्ये दोन उदाहरणे येतात ते आपण बघणार आहोत. म्हणजे इथे बघा, आता इथे इथे काय म्हटलं, सहासष्ट या त्रिकोणी संख्येनंतरची चौथी त्रिकोणी संख्या कोणती? म्हणजे इथे त्रिकोण त्रिकोणी संख्या दिली आहे आणि या संख्येनंतरची चौकोनी चौथी त्रिकोणी संख्या आपल्याला विचारली आहे. तर मग इथे काय करावी लागेल आपल्याला? पहिले पाया काढावा लागेल. ठीक आहे. चला तर मग आपल्याला माहित आहे पाया कसा काढावा लागतो. म्हणजे सहासष्ट आहे त्रिकोणी संख्या, त्याला गुणिला दोन करायचं. सहासष्ट दोन्ही एकशे एकशे बत्तीस. ठीक आहे. एकशे बत्तीसच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? एकशे एकवीस. आणि एकशे एकवीसचा वर्ग वर्गमूळ किती आहे? अकरा. अकराचा स्क्वेअर किती आहे? एकशे एकवीस. मग आपल्याला त्रि या त्रिकोणी संख्येनंतरची चौकोनी चौथी त्रिकोणी संख्या विचारली आहे. तर मग काय, अकरामध्ये आपल्याला काय करावं लागेल? चार प्लस करावी लागेल, म्हणजे आपल्याला चौथी त्रिकोणी संख्या मिळेल. अकरा प्लस चार म्हणजे पंधरा. चला तर मग आता आपण काय करूया, सहासष्ट या त्रिकोणी संख्येनंतरची चौथी त्रिकोणी संख्या बघूया. म्हणजे किती येईल मग? पंधरा. पंधरा गुणिला सोळा अपॉन दोन म्हणजे आठ, आठ दोन्ही सोळा, पंधरा आठ एकशे वीस. म्हणजे सहासष्ट नंतरची चौथी त्रिकोणी संख्या किती येईल? एकशे वीस.
चला तर मग अशाच प्रकारचं आणखीन एक गणित आहे ते आपण बघून घेऊया. इथे आपल्या संख्येनंतरची विचारली होती, आता इथे संख्ये अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. चला तर मग पुन्हा आपण तसंच करूया. पहिले आपण काय करूया, इथे त्रिकोणी संख्या दिली आहे, पाया काढून घेऊया. पाय एक्क्याण्णव गुणिला दोन म्हणजे याचा इथे एकशे ब्याऐंशी. एकशे ब्याऐंशीच्या अगोदरची वर्गमूळ म्हणजे वर्गसंख्या कोणती आहे, एकशे एकोणसत्तर. आणि एकशे एकोणसत्तर हा कशाचा वर्ग आहे, तेराचा. आता इथे विचारले अगोदरची चौथी संख्या, मग याच्यात आपल्याला काय करावं लागेल, मायनस करावं लागेल. तेरा मायनस चार is equal to किती येईल, नऊ. चला तर मग आपण एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या आपल्याला बघायची आहे, ती बघूया. म्हणजे नऊ गुणिला दहा अपॉन दोन, पाच दोन्ही दहा, नऊ पाची पंचेचाळीस. म्हणजे एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या कोणती, पंचेचाळीस. आता आपण एक वेळा पुन्हा बघूया, यामध्ये पंच्याण्णव म्हणजे आहे का, तिथे काय दिलं होतं आपल्याला एक्क्याण्णव. एक्क्याण्णव नंतर अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या म्हणजे एक दोन तीन चार, बघा आहे पंचेचाळीस. चला तसेच त्यानंतरचा आणखीन एक गणित बघूया. हे तुमच्यासाठी अलग गणित आहे. यामध्ये ना आपल्याला त्रिको अगोदरची संख्या विचारली आहे, ना नंतरची संख्या विचारली आहे, ना पाया विचारला आहे, ना इथे आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची आहे. इत बघा लक्षपूर्वक या गणिताला वाचा. लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज एकशे एकवीस आहे, तर त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती? इथे आपल्याला त्रिकोणी संख्या दिली नाही आहे, पण इथे लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज दिली आहे आणि याच्यावरून आपल्याला लहान त्रिकोणी संख्या आणि मोठ्या मोठी त्रिकोणी संख्या कोणती ते बघायचं. बघा एकशे एकवीस हा कशाचा?